नमस्कार, मी शुभांगी पाटील, DBC live मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आता आलेली विधानसभा 2024 इलेक्शनबद्दल जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आता आलेल्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यामध्ये नंदाताई ही सक्षम आहे, सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, त्या अभ्यासवंत आहेत आणि लोकांच्यापर्यंत सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोरगरिबांच्यापर्यंत पोहोचणारे नेता आहेत. त्यामुळं ते सक्षम असे आहेत असं मला वाटतं. गोरगरिबांच्यात यासाठी पोचतात, गोरगरिबांच्याकडे पोचतात, सामान्य जनतेकडे पोचतात. त्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे महिला असल्यामुळे महिलांच्यापर्यंत पोचू शकतात, वरिष्ठांच्याकडे पोचू शकतात, त्यांच्या समस्या ऐकून घेतात आणि त्या सॉल्व्ह करण्याचे त्यांच्या अंगात एक ताकद आहे. त्या माझ्या मते नंदाताई या भरपूर या आमदारकीला योग्य असं नेतृत्व करणाऱ्या एक महिला आहेत. आणखी एक सांगायचं म्हणजे आता सध्याच्या वाऱ्यामध्ये एक बातम्या अशा वेगवेगळ्या ऐकायला येत आहेत की नंदाताई 4 वर्ष कुठं होत्या, आत्ता आलेत, हे केले ते केले. एका आईला आपल्या पिल्लांना पण जपायची वेळ येते. त्या आपल्या पिल्लांना येत असेल तर ती आई कोणतीही आई असू दे, माझी असू दे, कोणतीही आई असू दे, ती आपल्या पिल्लांच्याकडे लक्ष देते. आणि त्यासाठी 4 वर्ष ह्या ताईंना एक पाऊल आपलं मागे घ्यावं लागलं आणि खरोखर ही रणरागिणी आता ही झेप घ्यायला तयार आहे आणि ती सक्षम आहे असं बी मला वाटतंय. दुसरी गोष्ट आणखी एक चर्चेमध्ये निघाले की बाबा ह्यांनी आता आले आणि निवडून आल्यानंतर किंवा पराभव झाल्यानंतर त्या जाणार, परत जाणार, नागपूरला जाणार, इथं काय राहणार नाही, असं लोकांच्यामध्ये चर्चा आणि ते वारं फार जोरात विरोधक गटाचे लोक पसरवत आहेत. खरं ताईंनी मोठ्या सभेमध्ये व्यासपीठातून आव्हान केलेलं आहे की मी ही माझी कर्मभूमी आहे, ही माझी जन्मभूमी आहे आणि ह्याच जन्मभूमीवर मी मरणार आहे आणि इथंच माझी अस्थी आम्ही गंगा विसर्जन करणार आहे, असं ताईंचं स्पष्टपणे बोलणं आहे. म्हणून ताई ह्या सक्षम आहेत आणि इथून या जनतेला सोडून, गोरगरिबांना सोडून, सामान्य जनतेचे प्रश्न इथं सोडवण्यासाठी ताई इथंच राहणार आहेत आणि करून दाखवणार आहेत, हे ताईंनी स्वतः व्यासपीठावरून आव्हान केलं आहे.